बोला, लाईव्हला सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला जॉईन करा. कालप्पा, श्री स्वामी समर्थ. कालप्पा, माझ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कॉमेंटमध्ये माझं चॅनलचं नाव पाठवलं आहे, पण तुम्ही सबस्क्राईब केलं नाही, सपोर्ट केला नाही.
हम्म. जेवण झालं का कालप्पा? काल जरा लवकर लाईव्ह घेतली होती, पण जास्त लोक नव्हती. थोडा जरा लेट लाईव्ह घेतली का मग लोक येतात. जेवण केलो का? काय जेवण केलं आज होतं? आमच्याकडे होता डाळ भात, भाकर, फ्लॉवरची भाजी, फरशीची भाजी. आता तब्येत बरी आहे का? राम राम मंडळी, मुकुंद शिरबाते लाईव्हला स्वागत आहे तुमचं. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. बोला. माझं जेवण झालंय, तुमचं जेवण झालं का? हा, बरोबर बोलले एकदम. <laughs> रंगवली रंगवली. राजेंद्र पळवे, राजेंद्र पळवे, तुमचं पण लाईव्हला स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. <laughs> संग सगळंच रंगबिरंगी आता. श्री स्वामी समर्थ. बोला, कोणते पेंट होता? पेंट होता black paint, black Asian black plate. बोला राजेंद्र पळवे, बोला. जेवण बिवण झालं का तुमचं? तुम्ही कुठून आहात? मी पुण्यातून आहे, पुण्यातून. तुम्ही कुठून आहात राजेंद्र भाऊ? Today you are looking smart. धन्यवाद, धन्यवाद. जरा टापटीप राहायच लागतं, चार लोकात वावरायला लागतं म्हणल्यावर. नाशिक लासलगाव, अरे वा वा वा. नाशिकचे आहात का? नाशिककर. नाशिकचे कांदे, नाशिकचा ढोल फेमस आहे.
बोला, नाशिकबद्दल सांगा जरा अजून माहिती. काय काय देवस्थान आहे तिथं, काय काय तुमच्याकडे खाण्याचा आयटम फेमस आहे? बोला राजेंद्र भाऊ, बोला. काय नोकरी करतात? मी नोकरी नाही, व्यवसाय करतो. बोला बोला कालप्पा, पेमेंट का कॉमेंट करा प्लीज. मुकुंद शिरबाते बोला. प्लीज नवीन असाल तर लाईव्ह लाईव्हला जॉईन करा. तुम्ही काय करता राजेंद्र पळवे? शेती करता का काय करता? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बोला बोला, जे नवीन असेल तर प्लीज कॉमेंट करा, लाईक करा. बोला कालप्पा. वैभव जंगम नाही ना, लाईव्हला येत नाही ते आता. बरेच दिवस झाले लाईव्हला येत नाहीत ते. सर आहेत ना.
ते कराडला आहेत, कराडला. हे पहिली ते चौथीच्या पोरांना शिकवतात, शिक्षक आहेत. यायची माझ्या लाईव्हला मागं, पण आता एवढ्या एवढ्यात नाही आले अजून लाईव्हला. बोला कालप्पा, तुमच्याकडे कसं आहे सोलापूरमध्ये? काय वातावरण आहे सध्या? पाऊस आहे का काय आहे का ऊन पडते कडक? आता पाऊस नाही आमच्याकडे. अच्छा अच्छा, आमच्याकडे पण पाऊस नाही आता, चांगलं ऊन पडते आता. चालेल, आता गणपती उत्सव झाला, आता परत नवरात्र जवळ आलेत. दोन दोन ऑक्टोबरला मला वाटतं नवरात्र आहे ना? आता पाऊस नाही आमच्याकडे. आमच्याकडे पण पाऊस नाही आता, गरम होते उलट. बोला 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 बोला. हा अजून एक नवीन चॅनल उघडला आहे, तेच तुम्हाला म्हणलं मी, त्याला सपोर्ट करा मला. पहिले सबस्क्रायबर तुम्हीच व्हा. दोन दिवसच झाले उघडला चॅनल. तुम्हाला कॉमेंटमध्ये पाठवलं आहे बघा त्या चॅनलचं नाव.
बघू त्या त्या चॅनल पण चांगले चांगले व्हिडिओ येणार आहेत, ब्लॉग येतील चांगले चांगले. हा पण जुना चॅनल चालू ठेवायचा, तो पण चालू ठेवायचा. मुलाचं चॅनल चांगलं चाललं का तुमच्या? हां बरोबर, दिशा वाईब. सपोर्ट करा पहिल्या चॅनलला, तुम्हीच सबस्क्रायबर पहिले व्हा. तुमच्या मुलांना पण सांगा ते चॅनलला सबस्क्राईब करायला. थेंबे थेंबे तळे साचे, असे एक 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 करून माझे सबस्क्रायबर वाढतात. मग त्याच्यावर पण लाईव्हला येईल मी, पन्नास सबस्क्रायबर झाले की. बोला, बाकी काय म्हणता? तुमचं मुलांचं चॅनल कसं चाललं आहे? घरचे कसे आहेत? सगळे व्यवस्थित आहेत? नक्कीच नक्कीच सांगा. बाकी काय म्हणता मग? चाला चाला, उद्या जॉईन व्हा, काही प्रॉब्लेम नाही. बालाजी दादा शिव्या दिल्या होत्या तेच खूप हसलो भाऊ मी. अहो ते फेक I डीमुळं झालं सगळा गोंधळ. फेक I D होती ना ती.
बोला मुकुंद शिरबाते, मग दिवसभर काय केलं आज? बोला बोला बोला. तुम्ही पण फेक I D बघितलो. हां, बघितलं फेक I D तिला. आता यूट्यूब म्हणलं का फेक I डीवाले येतच राहतात, उद्योग लोक येतच असतात, पर पन्नास प्रकारचे लोक भेटतात I D यूट्यूबला. याचा विचार नाही करायचा, सगळे इग्नोर करायचं त्यांना. मी जास्त टेन्शन घेत नाही आता, मला सवय झालेली आहे त्यांची. ते एवढ्या वर्ष चॅनल चाललं, एवढं तर शिकलं वाटीला मी आता. काय यूट्यूबचे पण रूल्स आहेत ना, फेक I D आली का सगळं रिपोर्ट मारून ब्लॉक करतात ते यूट्यूबवाले. त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आपल्याला, ते ॲटोमॅटिक डिलीट होतो चॅनल त्यांचा. असल्या लोकांकडे लक्ष नाही द्यायचं, आपलं आपलं काम करत राहायचं. तुमच्या मुलाचे किती झाले सबस्क्रायबर आता?
बोला बोला.
लाईव्ह बंद करू आधी.
Fifty one K subscriber complete. अरे वा वा वा, कॉंग्रॅच्युलेशन कालप्पा. प्रगती वाढली म्हणायची. चांगला चालला चॅनल त्यांचा. दोन तीन पेमेंट झालेत वाटतं ना वाय टीचे. बोला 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 बोला. जे नवीन आहेत त्यांनी प्लीज कॉमेंट करा. येस.
गेले काय कालप्पा? बोला बोला, काहीतरी विषय काढा. कालप्पा काय जाता की नाही कुठं फिरायला विरायला मग? गणपतीत कुठं फिरायला गेला की नाही? बोला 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 बोला. श्री स्वामी समर्थ बोला. लाईव्हला याच्यामुळेच येऊशी वाटत नाही मला. लाईव्हला लोक येतच नाही आता पहिल्यासारखे. बोला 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 बोला, कॉमेंट करा प्लीज. वाय टीसुद्धा अवघड झालं आहे. वाय टी यूट्यूब अवघड झाले खूप आता कालप्पा. आता ज्यांचे पहिले चॅनल होते ते झाले ग्रुप, आता नवीन चॅनल लवकर ग्रो व्हायला अवघड आहे. खूप कॉम्पिटिशन वाढलेत. आणि वॉच टाईम तर एवढा अवघड आहे करायला. एकदा एखाद्या वेळेस सबस्क्रायबर पूर्ण होतात, वॉच टाईम कंप्लीट करायला खूप अवघड आहे.
वायटीवर पैसा कमवायचा खूप अवघड आहे, ते काय सोपं नाही तेवढं. काय जेवण केलं होतं आज कालप्पा तुम्ही? काय मेनू होता आज जेवणाचा तुमच्या? हो, अगदी बरोबर आहे दादा. हाय ते स्पष्ट आहे. आता वायटीला एवढा पैसा कमवणं सोपं नाही. डाळ भात केलता काय? आम्ही पण डाळ भात केलता. फरशीची भाजी होती, को फ्लावरची भाजी होती. बाकी काय मजेत ना मग? बोला बोला, जे नवीन आले त्यांनी प्लीज कॉमेंट करा.
आज काय लाईव्हला कोणी जास्त दिसत नाहीत, झोपली वाटतं सगळे लोक आज. चला मी पण थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे. जर असली पब्लिक तर मजा येते लाईव्ह घ्यायला. पब्लिक जास्त नसली का मग बोर होतं लाईव्हला. चला कालप्पा, मी पण लाईव्ह क्लोज करतो. मला पण सकाळी लवकर उठायचं, आज काही कोणी जास्त लाईव्हला दिसत नाहीत. चला सगळ्यांना good night, Shri Swami Samarth, bye bye Kalappa. चला आजची लाईव्ह क्लोज करतो, बाय. टू पर्सनल लाईव्ह, पण एकही जण बोलत नाही, कॉमेंट नाही, काहीच नाही, तुम्हीच बोलताय फक्त.